सिडकोच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा निदर्शने, भविष्य निर्वाह निधी अपहार आणि वेतन अनियमिततेचा आरोप. सिडकोमध्ये कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी आज बेलापूर येथील अर्बन हार्ट येथे निदर्शने केली. कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंत्राटदाराने त्यांच्या पगारातून भविष्य निर्वाह निधीची रक्कम कपात केली आहे, परंतु ती रक्कम भविष्य निर्वाह निधी कार्यालयात जमा केलेली नाही. याशिवाय वेतन देण्यातही अनियमितता आढळून आली आहे आणि महिला कर्मचाऱ्यांना मॅटर्निटी लीव्ह मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. सिडकोमध्ये काम करणारे बहुतांश कर्मचारी प्रकल्पग्रस्त आहेत आणि गेली अनेक वर्षे कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. कर्मचाऱ्यांचा आरोप आहे की सिडको प्रशासन त्यांच्या मागण्यांकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. गेली दहा वर्षे हा कंत्राटी व्यवहार सुरू असून कर्मचाऱ्यांना त्यांचे हक्क मिळत नाहीयेत. ॲडव्होकेट सुरेश ठाकूर यांनी या आंदोलनात सहभाग घेतला आणि कर्मचाऱ्यांना पाठिंबा दर्शविला. ते म्हणाले, कंत्राटदारांकडून होणारा भविष्य निर्वाह निधीचा अपहार हा गंभीर गुन्हा आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करून त्यांना वेतन, भत्ते आणि कामाची सुरक्षा देण्यात यावी.
सिडको महामंडळामध्ये गेली दहा ते बारा वर्ष सिडकोचं आस्थापन कंत्राटी पद्धतीवरनं चालू आहे. अत्यंत शर्मेची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. हे सगळे कामगार याच्यातले बहुसंख्य प्रकल्पग्रस्त आहेत. नवी मुंबईकरता यांच्या जमिनी सिडको महामंडळाने घेतलेल्या आहेत. वास्तविक बघताना यांना कंत्राटी पद्धतीवरती ठेवायचं काही काम नाहीये. कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट जो आहे तो स्पष्ट आहे की जिथे कायम स्वरूपाचं काम आहे, when the nature of work is of perennial, कायम स्वरूपाचं काम असेल तर तिथूनच्या कामगाराला कंत्राटी पद्धतीवर ठेवता येत नाही, त्यांना कायम स्वरूपाची नोकरी दिली पाहिजे, हा कायदा आहे. त्याचप्रमाणे या कामगारांना कायम स्वरूपाचं वेतन, भत्ते आणि सवलती मिळाल्या पाहिजेत, असे विविध कायदे आहेत. आश्चर्य वाटतं मला, गेले दहा ते बारा वर्ष आपण बघतोय सगळी तरुण मुलं मुली आहेत, हे सिडकोमध्ये कंत्राटी पद्धतीवर काम करतायत. आज ही मंडळी एक दिवसाच्या लाक्षणिक आंदोलनात भाग घेतल्यामुळे सिडकोचं कामकाज आज ठप्प झालेलं आहे. खऱ्या अर्थाने सिडकोचं आस्थापन चालवणारी ही सगळी मुलं मुली आहेत, यांना नोकरीमध्ये कायम करायला पाहिजे, पहिली मागणी आहे. आज हा सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला तर लक्षात येईल की यांना गेले दहा बारा वर्ष कसलं वेतन देत आहेत, तर दुकाने आणि आस्थापने, शॉप्स आणि एस्टॅब्लिशमेंट, म्हणजे गुमास्ता कामगारांचं, जे पुळ्या बांधणारे कामगार आहेत त्या कामगारांचं वेतन देतात. हेच कामगार आज जवळजवळ अडीचशे तीनशे हे कामगार आहेत, टंक लिखित आहेत, क्लार्क आहेत, कॉम्प्युटर ऑपरेटर आहेत, याच्यामध्ये अग्निशामक दलाचे कामगार आहेत, काही ड्रायव्हर आहेत, काही शिपाई आहेत. हे निरनिराळ्या विभागामध्ये सिडकोचं आस्थापनाचं काम करतात. सिडकोचा कार्मिक विभाग आहे, मला त्यांना विचारायचं आहे की मुळामध्ये तुम्ही यांचा पगार देताना कशा पद्धतीने पगार देता याचा कधी आढावा घेतलात की नाही? सिडकोच्या कार्मिक जे काही पर्सनल मॅनेजर आहेत त्यांना हा प्रश्न जरूर आपण विचारायला पाहिजे की तुमच्याच डिपार्टमेंटमध्ये तुमच्याच हाताखाली कायम स्वरूपाचं कामगारांचं जे काम करतात त्याच मुलांना तुम्ही कशा प्रकारे अशा कंत्राटी पद्धतीवर ठेवताय आणि त्यांना शॉप्स अँड एस्टॅब्लिशमेंटच्या कायद्याप्रमाणे पगार देताय. तो मुळामध्ये ह्या कामगारांना पहिली मागणी तर आमची आहे की यांना कायम स्वरूपाचं काम असलं आहे, त्यामुळे त्यांना कायम केलं पाहिजे मागणी आहे. या संदर्भात त्यांना विचार करायला वेळ लागेल, कारण त्यांना ह्या गोष्टीची घंटीच नाही. आपलं काम चाललंय, चलताय, सहजपणे अगदी चाललेलं आहे त्यांचं. जोपर्यंत प्रतिकार करत नाही, जोपर्यंत आपल्या मागण्यांकरता आवाज उठवत नाही तोपर्यंत लक्ष द्यायचं नाही, अशी एक मेंटॅलिटी या सिडकोच्या निग चुकीची एक मानसिकता सिडकोच्या व्यवस्थापनाची आहे. असताना मला जाणून घ्यायचं आहे की यांना मुळामध्ये किमान वेतन जे आहे, किमान वेतनाचा कायदा आहे. किमान वेतनाचा कायदा केव्हा आला? एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. स्वातंत्र्य मिळालं आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस साली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दुसऱ्या वर्षात डॉक्टर बाबासाहेब यांनी जो दिलेला कायदा आहे हा किमान वेतनाचा कायदा आहे. त्यामुळे किमान वेतन या प्रत्येक उद्योगातलं किमान वेतन वेगवेगळं आहे. आता सिडकोतले ह्या कामगारांना किमान वेतन कोणता दिला पाहिजे? तो प्रिन्सिपल एम्प्लॉयर, मूळ मालक या नात्याने त्यांच्या कामगारांना जो पगार मिळतो, म्हणजे सिडकोच्या कर्मचाऱ्यांना जो पगार मिळतो तोच पगार, भत्ते, सेवला सवलती, रजा दिल्या पाहिजेत. आता एका या मुलींनी सांगितलं मॅटर्निटी म्हणजे हा प्रसूतीच्या नंतर महिलेचा मूलभूत हक्क आहे. आपण जन्माला येतो, आईच्या पोटी आपण उदरामध्ये जन्म घेतो, हक्क नाही आम्हाला. तर मुलगी या माता आहेत त्यांना बाळंतपणाच्या रजेकरता सुद्धा भांडायला लागतं. म्हणजे काय चाललं काय या व्यवस्थापनाचं? या व्यवस्थापनामध्ये अनेक म्हणजे आज इथूनचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत, सिनियर I S officer आहेत, आज चीफ सेक्रेटरीच्या दर्जाचे आहेत, पाच सहा I S officer आहेत. काय करतात काय तुम्ही लोक? म्हणजे तुम्हाला घटनेची पायमल्य होते आपल्याच डिपार्टमेंटमध्ये, हे कसं काय जाणं सहन होतं? हे याकरता म्हणजे आम्ही रस्त्यावर यायलाच नाही पाहिजे. हे सुमोटो स्वतःहून सिडकोच्या व्यवस्थापनाने याची दखल घ्यायला पाहिजे. पहिली मागणी आमची राहील, या लोकांना कंत्राटी पद्धत बंद करा, कायम करा. दुसरी गोष्ट, सगळा आढावा घेतला, लक्षात आलं जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांनी यांच्या पगारातून प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम कापात केली आणि अठरा महिन्याची, जवळ सतरा ते अठरा महिन्याची रक्कम ही भविष्य निर्वाहक निधीच्या कार्यालयामध्ये भरली नाही. हा अठरा महिन्याचा फ्रॉड केलेला आहे त्यांनी. मुळामध्ये त्याला ब्लॅकलिस्ट टाकून उपयोग होणार नाही, त्याचं कॉन्ट्रॅक्ट ताबडतोब रद्द केलं पाहिजे आणि या जागेवरती कामगारांना कायम केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, माझ्या मुलींनी सांगितलं की आम्हाला एकवीस दिवसाची रजा मिळतात, त्याही मिळत नाही, त्याचं एनकॅशमेंट मिळत नाही. माझं उलट थोडक्यात म्हणणं आहे की या सगळे कायदे आहेत, ते कायदे बसल्यात ठेवलेले आहेत. सिडकोनी आपल्या या सगळ्या धोरणाचा पुनर्विचार केला पाहिजे. चौऱ्याऐंशी साली दिवांनी जो लढा दिला होता त्यांचा आपण तेरा तारखेपासून सगळीकडे नवी मुंबईमध्ये त्यांचा आपण स्मृतिदिन जयंती साजरी केली. आज त्याच भूमीवरती आज माझे सहकारी आहेत अनिल जाधव आणि आमचे संतोष पवार, महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतल्या कामगारांना किमान वेतन देण्यात पाहिजे ह्याच जागेवरती ह्याच भूमीवर त्यांनी सात दिवस उपोषण केलं आणि त्या उपोषणाबद्दल मी दिवसभर इथे असायचो. त्याचा सरकारवरती दडपण आलं आणि नगरपालिका नगरपंचायतल्या सर्व कर्मचाऱ्यांना किमान वेतन दिलं गेलं पाहिजे. म्हणजे ह्या आमच्या कायदेशीर हक्काकरता सुद्धा आम्हाला लढायला लागतंय. दुर्दैव आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे, आज हा इशारा आहे. ही तरुण मुलं आहेत, आज आपण बघतोय या मुलांचं भवितव्य काय, सात आणि आठ हजार रुपयावरती यांना पगार घेतो आपण. ही अमानुष पद्धत थांबवली पाहिजे आणि आज झालं तर ठीक आहे, नाही तर पुढचं आम्ही धरण ठरवू. आणि मला खात्री आहे की सिडको एम्प्लॉईज युनियन ही एक लढाऊ कामगार संघटना आहे. एकेकाळी त्या संघटनेच्या बरोबर मी काम करत होतो, त्यावेळच्या ठेकेदार पद्धती आम्ही मोडून काढल्या होत्या. आज सिडको एम्प्लॉईज युनियनच्या कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकारी आणि त्या युनियनला काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यांचंच काम आम्ही करतोय. वेळ आली तर त्यांना सोबत घेऊन हातात हात घालून सिडकोचं कामकाज पूर्णपणे आम्हाला थांबवायला लागणार आहे, याचा मी आज इशारा देतो. धन्यवाद.
या आंदोलनात वनिता घरत यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आणि आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवला.
महिन्याचा पेमेंट मिळाला नव्हता. जेव्हा आम्ही आंदोलन करू असं इशारा दि जेव्हा आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला ना, तेव्हा त्यांनी अर्जंट बेसवर आम्हाला सॅलरी टाकली एका महिन्याची, जेणेकरून आमच्यावर दबाव टाकला जाईल की आंदोलनाला बसू नये. आणि दुसरी गोष्ट, आमचा अठरा महिन्याचा पी एफ भरला नाही. तुम्ही जर डिडक्ट करताय, कट करताय पेमेंट आमचा, तर आमच्या अकाउंटला जमा होत नाही, ते दिसत नाही. आणि आम्ही वारंवार फॉलोअप घेतला त्यांचा, तर ते म्हणायचे की सर्व्हर प्रॉब्लेम आहे, काहीतरी इश्यू आहे, आम्ही करतो, आणि होत नव्हता. जेव्हा आम्ही पर्सनल मॅनेजर पर्सनलकडे कंप्लेंट केली की बाबा आमचा पी एफ जमा होत नाही आहे, आमचं पे आणि आम्ही पे पी एफ जमा होत नाही म्हणून कंप्लेंट केली तर तुम्ही आमचा पेमेंट स्टॉप केलं आहे, तर ते जरा खटकलं गेलं आणि आमचा पी एफ जमा व्हावा, इवन आम्हाला सॅलरी मिळावी. आणि आत्ता जसं साहेबांनी म्हटलं की आम्हाला मॅटर्निटी लिव्हसाठी भांडावं लागतं, तर ते आम्हाला ती आमच्या हक्काची लिव्ह आहे आणि ती आम्हाला सन्मानानंच आम्हाला मिळायला पाहिजे असं मला तरी वाटते.
दोन महिने झाले तुमचा पगार झाला नाही तुम्ही बोलताय, घर कसं चालतं?
हो, आता घर कसं चालतं आपल्याला माहिती आहे. जेव्हा आपण महागाई बघतो, ट्रॅव्हलिंगचा खर्च बघतो, सतत काही ना काही वाढत असतं, जी एस टी वगैरे वाढलेले असतात, आणि अशाच ह्याच्यावर आम्ही कसं तुटपुंज पगारात किंवा दोन महिने पगार न झाल्यामुळे आमची अवस्था जी आहे ती फक्त आम्हालाच माहिती आहे की आम्ही खूप हाला म्हणजे खूपच हालाकीने आम्ही सफर करतायत. तर त्याकडेही सिडको म्हणजे आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला समान काम समान वेतन करून द्यावं, आम्हाला सिडकोमध्ये सामावून घ्यावं असे मी सिडकोला विनंतीच करेन की मी मोठी नाही सिडकोपेक्षा, पण मी विनंती करेन की आम्हाला सिडकोमध्ये सामावून घ्यावं, आम्हाला समान काम समान वेतन देण्यात यावं.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी वनिता विशाल घरत.
कुठे काम करता?
मी आता सिडकोमध्ये इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला आहे.
बाबा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.